नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. इथे ईश्वरी पिठामध्ये हात घालते, त्यावेळेला पीठ पातळ होतं, त्याला आता पिठाची गरज आहे हे तिला जाणवतं. मग ती कुणाकडनं घ्यावी, दोन्हीही हात पिठाने भरलेले असतात. मग ती अर्णवला पाहते आणि अर्णवला म्हणते, मला थोडं पीठ काढून देतं का? तर तो म्हणतो, मी का? तर ती सांगते, माझे हात पिठाचे आहे आणि आपल्या संसारासाठी आपण एकमेकांना मदत करायला हवीच ना. मला आपल्या संसारात प्रेम मिळेल का? ह्या प्रश्नाचं उत्तरही तुम्ही मला दिलेलं नाही, तर मला आज उत्तर मिळेल का माझ्या प्रश्नाचं? आपल्या संसारात मला प्रेम जागा मिळेल? ह्या प्रश्नाच्या उत्तरावरती आजही क्वेश्चन मार्क केला आहे अर्णवने आणि तिथून निघून गेला आहे. पण ईश्वरी म्हणते, एक ना एक दिवस नक्की मला तुम्ही होकार देणार, मला माहिती आहे. त्याच वेळेला तिथे वल्लवी येते आणि वल्लवी नेहमीप्रमाणे इथे ईश्वरीला टॉन्ट मारू लागते, बळजबरीची सुनबाई, तू तर घुसलीच घुसली, तुझी बहिणीलाही माझ्या घरात घुसवत आहे, पण ते मी काही शक्य होऊ देणार नाही. आज तुझी आई बोलणी करायला येणार, आज मी घरी राहणारच नाही आणि मग बोलणी होणार नाही आणि लग्न तुझ्या आईच्या इच्छेनुसार मी सगळेजण मान्य नाही करत ते म्हटल्यावरती लग्न नक्की मोडणार, तू पाहतच राहा. ईश्वरी म्हणते, असं काही होणार नाही, मला माहिती आहे ते दोघंजण एकमेकांना खूप प्रेम करतात, त्यांचं लग्न नक्की होणार म्हणजे होणार, बाकी कोणी काहीही करू. भगवान भरोसे सोडून आता इथे ईश्वरी रिलॅक्स झालेली असते. थोड्याच वेळात तिथे ईश्वरीची आई आणि नम्रता येते बोलणी करण्यासाठी. लग्नाची बोलणी ही करण्यासाठी त्या दोघीजणी इथे आलेले असतात. कसं काय करायचं सगळं काही आज ठरवायचं असतं. ईश्वरी मग सांगू लागते दोघांच्या प्रेमाची, खरं तर आता आपण सगळ्यांनी लग्न आणि साखरपुडा करून कबुली द्यायला हवी, तर साखरपुड्याची बोलणी आपण क करायला हवी, कधी सुपारी फोडायची काय वगैरे असं सगळं ईश्वरी बोलते. आणि त्यातच मग आता वल्लवी घरी नाही आहे हे कळल्यानंतर नम्रताची आई म्हणते, त्या कुठं गेल्या आहे? तर त्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेल्या आहे असं म्हणत इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी नवरदेवाचे वडील म्हणजे आपले मामा करू लागतात. आकाश आणि नम्रता एकमेकांना खानाखुणा करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात डोळ्यांच्या इशाऱ्याने. इकडे मात्र आता अंजलीताई कुठे दिसत नाही असा प्रश्नही इथे आपल्या ईश्वरीच्या आईला पडलेला असतो. तर ईश्वरीच्या आईला मग आजी सांगू लागतात की तिला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे आणि अंडर ऑब्झर्वेशन तिला हॉस्पिटलमध्येच ठेवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे ती इथे आज ह्या बोलणीच्या प्रसंगी नाही आहे हे समजू शकतो. कारण आपण ती ना प्रेग्नेंट आहे, तिला बरं नाही, तिची काळजी घ्यायला जास्त लागणार, ठीक आहे त्या नाही आहे, पण वल्लवी कुठे गेली, तिथं हवी होती ना घरामध्ये, असाही प्रश्न आता इथे ईश्वरीच्या आईला पडला आहे. पण आता आजी म्हणू लागते की ती काही कारणानिमित्त बाहेर गेली आहे, महत्त्वाचं काम होतं.
तर मुलाच्या बो लग्नाच्या बोलणीपेक्षा महत्त्वाचं काम जास्त काय असू शकतं? तुम्ही काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करताय. त्यांना हे लग्न मान्य नाही का? त्यांना जर लग्न मान्य नसेल तर आपण ते लग्न करायलाच नको, असा हट्ट आता ईश्वरीच्या आईने घेतलेला आहे. आजी बोलण्याचा प्रयत्न करते त्यांच्याशी, तसं काही नाही काही नाही, पण ती म्हणते की त्या इथे नाही आहे, याचा अर्थ त्या लग्नाला मान्यता देत नाही म्हणून त्या घरात थांबलेच नाही, बाहेर निघून गेलं, हे तर मलाही समजलं आहे. इथे मामा म्हणू लागतात की तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, मी माझ्या मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याचं लग्न निर्विघ्नपणे पार पडावे ही माझी इच्छा आहे. मी पूर्ण सहमती देतो आहे माझ्या मुलाला, पण इथे मुलाची आई पण महत्त्वाची आहे असं म्हणत ईश्वरीची आई लग्नाला नकार देते. आत्ता तरी मी हे लग्न मान्य करू शकणार नाही जोपर्यंत त्या लग्नाला होकार देत नाही, असं स्पष्ट मत तिने मांडलेलं असतं. हात जोडून मामा विनंती करू लागतात की माझ्या चेहऱ्याकडे पहा, माझ्या मुलाच्या तोंडाकडे पहा, ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात. आता हा एवढा मोठा निर्णय तुम्ही घेऊ नका आणि याच्यावर पुनर्विचार व्हावा. पण इथे आपल्या निर्णयावरती ईश्वरीची आई ठाम आहे. सगळ्यांची याच्यावरती सहमती हवी लग्नासाठी. जर सगळे सहमत असेल तरच लग्न होणार अशा हट्टामुळे आता इथे ईश्वरीची आई उठलेली असते. नम्रतालाही घरी चल म्हणू लागते, नंतर बोलणी करूया आपण ह्या विषयावरती असं म्हणू लागते. पण नम्रता काही ऐकायला तयार नसते. आई ऐकून तरी घे, हे सगळेजण काय सांगताय. पण तावा तावाने आता नम्रताची आई नम्रताचा हात धरून तिला म्हणू लागते की चल घरी जाऊया आपण, ज्या वेळेला वल्लभी तयार असेल ल लग्नासाठी त्याच वेळेला आपण इथे बोलणी करायला येऊया. आणि त्याच वेळेला ईश्वरी पण आईला समजवण्याचा प्रयत्न करते. आई, तू हा विषय जो काढला आहे तो मला मान्य आहे, पण थोडासा विचार कर, घाई गडबड करू नको आणि सगळं काही चांगलं होईल. त्याही होकार एक ना एक दिवस नक्की देतील. एक ना एक दिवस नको आहे तिला. तिला कळलं आहे की आजच ती लग्नाला मान्यता देत नाही, त्याच्यामुळे ती जोपर्यंत लग्नाला होकार देत नाही तोपर्यंत लग्न होणार नाही. स्पष्ट शब्दात हात जोडून इथे नम्रताच्या आईने सगळ्यांना लग्न लग्नासाठी जोपर्यंत नवरदेवाची आई होकार देत नाही तोपर्यंत होणार नाही असं सांगितलेलं असतं. आणि तिथून मग ती तिच्या मुलीला हाताला धरून खेचत निघालेली असते. नम्रता मागे वळून ईश्वरीकडे काहीतरी मदत करावी म्हणून पाहत असते, पण कोणीही काहीही ह्या गोष्टीवरती बोलू शकलेलं नाही, कारण निरुत्तर सगळेजण झाले. वल्लवीचं वागणं इतकं बेजबाबदार आहे की तिची गॅरंटीच कोणी घेऊ शकत नाही. तिच्या जीवावर उडी तरी काय मारावी. आता इकडे नम्रता आणि तिची आई घरी पोचलेले असतात. आता नम्रता इथे संतापलेली असते, तावा तावाने तिच्या आईला फाडफाड बोलू लागते की तू का नाही म्हणालीस, तू हो म्हणायला हवं होतं, आम्ही दोघं एकमेकांवर किती प्रेम करतो. तरी ते तिला समजवू लागते, अगं बाळा तुला कळत कसं नाही, लग्न म्हणजे काय तुझ्या दोघांचंच नाही आहे, पूर्ण कुटुंबाशी आपल्याला नातं जोडायला लागतं. जर तुझी सासू महत्त्वाची, तीच तुझ्या लग्नाला नकार देत असेल, पुढे जाऊन ती तुला किती त्रास देऊ शकते या गोष्टीची तुला जाणीव का नाही आहे? प्रत्येकाशी जुळवून घेता आला पाहिजे. संसार म्हणजे फक्त नवरा बायकोंचा एकट्याचा नसतो.
हे सगळं समजत असताना नम्रता म्हणते, आयुष्यभर तडजोड करत करत आहे आपण राहायचं, दुसऱ्यांच्या सुखात सुख मानायचं, माझं सुख माझं आयुष्य काहीच नाही का? मला ना जगायचंच नाही ना, मी जर आकाशी लग्न करू नाही शकणार तर. लगेच चाकू हातात घेते, हाताची नस कापायला नम्रता हात हातावर ठेकवते. त्याच वेळेला नम्रताच्या हातातला चाकू ती काढते आणि तिच्या कानाखाली सटकन मारते आणि तिला भानावर ये अशी चांगली तंबीच भरते. एवढ्या घाई गडबडीत असे निर्णय घ्यायचे नसतात. आयुष्य खूप मोठं आहे, खूप दिवस आपल्याला कितीतरी संकटांना तोंड द्यायचे, काहीतरी मार्ग नक्की निघेल, तू जरा धीर धर, अशा शब्दात तिला नम्रताची आई समजून सांगते. इकडे चिंताग्रस्त मामा आणि आजी बसलेले असतात. त्यांना ह्या गोष्टीची काळजी वाटू लागते की ह्या वल्लवीच्या स्वभावामुळे आकाशच्या आयुष्यात कायम अशाच अडचणी येत राहणार का? खरं तर इथे मामा म्हणू लागतात की माझीच चूक झाली की मी यांना वल्लवीला मी खूप सूट देऊन ठेवली, कधीच तिला कुठल्या गोष्टीला नकार दिला नाही. तिच्या ह्या स्वभावामुळेच आज माझ्या मुलावर अशी वेळ आली आहे. त्याच्या इच्छा, त्याच्या आवडी, त्याला आवडणारी गोष्ट, त्याचं सुख हे ती वल्लवीला कळत नाही आणि मीही काही करू शकलो नाही. ह्याही गोष्टीची खंत मला वाटते. आजी मात्र आता वल्लवीबद्दल बोलते की वल्लवी चुकीची होती, ईश्वरीच्या आईने जर काही निर्णय घेतला आहे तर तोही बरोबरच आहे. एक मुलगी एखाद्या घरात द्यायची म्हटल्यानंतर माणसाने अशी काही गोष्ट ठरवणं हे पण ब बरोबरच आहे. मुलीच्या आईच्या वतीने तिने जे काही केलं ते योग्य केलं असं आजीचं म्हणणं असतं. इकडे मात्र ईश्वरीची आई तिच्या वडिलांना म्हणजे नवऱ्याला म्हणू लागते की अहो मी काय करू, मला खरंच काही कळत नाही, मी नकार तर देऊन आले कारण नवरदेवाची आई लग्नाला तयार नाही, पण इथे नम्रता ऐकायलाच तयार नाही. माझं कुठे चुकलं का, मी काय संस्कार देण्यात चुकले की समजवण्यात चुकले हेच मला समजत नाही. तिला कळत का नाही, संसार एका व्यक्तीशी करायचा नसतो, पूर्ण कुटुंबासोबत करावा लागतो. ह्या मुलांना कधी कळणार ह्या सगळ्या गोष्टी? अशा भावनेने ती ती नवऱ्याला प्रश्न विचारू लागते की मी चुकले का, तर तो नकार देतो. आणि ती म्हणते आत्ता मी काय करू, मला खरंच कळत नाही, मी लग्नाला होकार देऊ? ते डोळ्यांनी पापण्या लावून सांगतात की हो होकार दे तू, पण का? तर ते हातात हात घेतात तिच्या आणि तिला दोन चार गोष्टी सांगू लागतात ज्यामुळे तिचं आता मन परिवर्तन होईल का, आणि मन परिवर्तन झालं तर काय होईल. इकडे आपल्याला हेही पाहायला मिळणार की घरात ईश्वरीचे सगळेजण चहा पिण्यासाठी बसलेले असतात. त्याच वेळेला आजी म्हणू लागते की नम्रता नम्रता आणि आर आकाशच्या साखरपुड्याला जर तिची आई आणि यांची आई तयार नसली तर नाही होणार, तर ठीक आहे, आपल्याला ही गोष्ट आता मान्य करावी लागेल. नम्रताची आई जे बोलली त्याच्यातही तथ्य आहे, तेही बरोबर आहे. एक मुलीची आई म्हणून ती काही गोष्टींचा निर्णय घेऊ शकते ना. तिला जर नव नवरदेवाची आई मान्य नाही करते लग्न तर का ती तिची मुलीला आपल्या घरात देईल? याच्यावरती काहीच तोडगा निघणारच नाही का? तर ईश्वरी म्हणू लागते की माझी आई फार हट्टी आहे, तिला जर वाटतंय ना की आकाशची आई लग्नाला तयार व्हावी तरच लग्न होईल, तर ती तसंच करणार, यात काहीच बदल होणारच नाही. मला माहिती आहे, मी आईला खूप चांगलं ओळखते. पण इथे आता ईश्वरीच्या आईने ईश्वरीला फोन केलेला असतो. ती निरोप देऊ लागते की तू माझा निरोप एक आजींना दे. तर तो नि निरोप काय आहे, तर उद्या संध्याकाळी आपण सुपारी फोडायची का, मी लग्नाला तयार आहे. घरी आल्यावर मी तुझ्या बाबांशी या विषयावरती बोलले, त्यांनी मला लग्नाला होकार द्यायला सांगितला, म्हणून मी लग्नाला होकार देत आहे. आता पुढे काय करायचं हे आजीला तू निरोप दे आणि सांग मला. तर फोन मग ती ठेवते. फोनवरती वरची गोष्ट ऐकून ती खूप आनंदी असते. ती ना सगळ्यांना सांगू लागते की माझी आई लग्नासाठी तयार झाली आहे. हे ऐकल्यावर तर आकाश तर चटकन उठून आनंदाने उभाच राहिला आणि नवरदेवाचा उत्साह बघा असे म्हणत सगळेजण हसायला लागतात. गोड तोंड करण्यासाठी ईश्वरी लगेचच देवापुढे गोडधोड ठेवते, सगळ्यांना गोडाचा घास द्यायला येते. इकडे नम्रताने ऐकलेलं असतं की लग्नाला आईने होकार दिला आहे, तर ते ऐकल्यानंतर ती आईजवळ जाते, आईला खूप खूप thank you, धन्यवाद असं म्हणू लागते आणि आईला कवटळून अशी घट्ट अशी मिठी ती मारू लागते. Thank you आई, तू माझ्या लग्नाला होकार दिलास असं म्हणू लागते. आणि बाबांकडे एकटक पाहते, तर बाबांच्या ह्या होकारामुळेच आई होने होकार दिला आहे हे तिलाही कळलेलं असतं. आणि बाबांच्या जवळ जाऊन ती बाबांनाही thank you thank you thank you असं म्हणू लागते. आणि लव लवकरच दिवस उगवला, सकाळ झाली आणि निर्णय झाला तो सुपारी फोडण्याचा. बघता बघता मग अर्णवच्या मामाने सुपारीही फोडली आणि सुपारी फोडल्यानंतर सगळेजण त्या दोघांच्या सुपारी फोडण्याच्या कार्यक्रमातच एक सगळ्यांना मग अभिनंदन करू लागले. दोघंही खूप खुश असतात, नम्रता आणि आकाश. एकमेकांना ते दोघेही कॉंग्रॅच्युलेशन म्हणू लागतात. अरे हे काय नवरदेव नवरी एकमेकांनाच कॉंग्रॅच्युलेशन करताय असं म्हणत इथे ईश्वरी त्यांची थट्टा मस्करी करायला सुरुवात करते. सगळं आनंदी आनंद वातावरण त्या ठिकाणी सगळ्यांना भासू लागतं आणि बघता बघता आनंदाचा क्षण उगवला. नम्रता आकाशचा सुपारीचा कार्यक्रमही झाला. ईश्वरीची आई जरा टेन्शनमध्येच असते. त्यांना ही गोष्ट जरा अजूनही खटकत आहे की नवरदेवाची आई ह्या कार्यक्रमातही उपस्थित नाही, पुढे जाऊन ती कुठल्याच कार्यक्रमात उपस्थित राहणार नाही का? तर ईश्वरी तिला म्हणू लागते की आई नक्की त्या येतील, तू काही काळजी करू नको, आपण काहीतरी मार्ग यातनं काढूयाच. मग घरी जायला ईश्वरीची आई निघते. तिला रस्त्यात वल्लवी दिसते. वल्लवीचा हात धरून ती जाब विचारू लागते आणि ती जाब विचारणार तेव्हाच ती तिला धक्का देऊन गाडीवर डोकं आपटून निघून जाते. तिला गरगरायला होऊ लागतं. तिने घाईगडबडीत ईश्वरीला फोन करून बोलवलेलं असतं की मला ती बाई मिळाली आहे, पण मला धक्का देऊन ती निघून पळून गेली. तीच ती बाई जिने अर्णवच्या आईला मारण्यासाठी प्रवृत्त केलं, बिचारीने आत्महत्या केली. हे कळल्यानंतर ईश अर्णवलाही धक्का बसला की ती बाई इथे आहे म्हणजे.
जर ती बाई मुंबईतच आहे तर आपल्याला शोधावीच लागेल असा हट्ट आता ईश्वरी समोर ईश्वरीची आई करते. तीच एक बाई आहे जी मला मी गुन्हेगार नाही, मी निर्दोष आहे सिद्ध करेल आणि अर्णवच्या आईच्या मृत्यूचं कारण मी नाही हे सांगेल. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.